नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी योजनांचा फायदा आता सर्व शेतकऱ्यांना मिळणार, लाभार्थी निवडीसाठी नवीन धोरण लागू. मित्रांनो, आता कोणत्या योजनांचा फायदा सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे सविस्तर माहिती जाणून घेऊयात. तसेच या निवडीसाठी कोणतं नवीन धोरण सरकारने आता लागू केलेलं आहे किंवा करणार आहे ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण या चॅनलच्या माध्यमातून रोज आपल्या शेतकरी मित्रांसाठी, राज्यातील नागरिकांसाठी घेऊन येत असतो. मित्रांनो, विविध कृषी योजना यापूर्वी लकी ड्रॉ पद्धतीने देण्यात येत होत्या, मात्र आता या पद्धतीला पूर्णपणे बंद करून नवीन धोरण लागू करण्यात आले आहे. यानुसार प्रथम अर्ज करणाऱ्या शेतकऱ्याला या योजनांचा फायदा मिळणार आहे. या बदलामुळे शेतकऱ्यांसाठी अधिक पारदर्शकता आणि योग्य सोय निर्माण होईल. तसेच यामुळे शेतकऱ्यांना योजना मिळवण्यासाठी अनावश्यक वेळ वाया जाण्याची गरज राहणार नाही. शेतकऱ्यांसाठी राज्य व केंद्र शासनाने अनेक महत्त्वाच्या योजना सुरू केल्या आहेत. यात पीक विमा योजना, सिंचन सुधारणा योजना, शेती संबंधित अनुदान, शेतकरी कर्ज सुविधा आणि आधुनिक शेती साधने मिळवण्यासाठीची योजना याचा समावेश आहे. या योजनांचा उद्देश शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे, पिकांचे नुकसान कमी करणे, शेतीसाठी आधुनिक साधने उपलब्ध करून देणे आणि आर्थिक स्थैर्य निर्माण करणे हा आहे. योग्य योजनांचा लाभ घेऊन शेतकरी त्यांच्या शेतीत सुधारणा करू शकतात आणि उत्पन्नात वाढ साधू शकतात. यापूर्वी या योजनांचा लाभ मिळवण्यासाठी लकी ड्रॉ पद्धत वापरली जात होती. असे शेतकऱ्यांनी अर्ज केला आणि नशीब असल्यासच त्याला योजना मिळायची. या पद्धतीत अनेक शेतकऱ्यांचा अर्ज नसेल तरीही त्यांना लाभ मिळत नव्हता. अनेक शेतकऱ्यांना वर्षानुवर्षे वाट पाहावी लागली तरीही त्यांचा अर्ज डोळ्यासमोर येत नव्हता. त्यामुळे अनेकांना नाराजी आणि तक्रारी होण्याचे प्रसंग घडले. नवीन धोरणानुसार जो शेतकरी प्रथम अर्ज करेल त्यालाच प्राधान्य दिले जाईल. यामुळे लकी ड्रॉवर अवलंबून न राहता अर्ज लवकर करणाऱ्या शेतकऱ्यांना लगेच योजना मिळू शकतात. या नव्या पद्धतीमुळे योजना मिळवण्याची प्रक्रिया पारदर्शक, जलद आणि सुलभ होणार आहे. अवघ्या 35 ते 50% शेतकऱ्यांनाच प्रत्यक्ष लाभ. लकी ड्रॉ पद्धतीमुळे फक्त 35 ते 50% शेतकऱ्यांनाच प्रत्यक्ष फायदा मिळत असे. उर्वरित शेतकऱ्यांना योजना मिळवणे शक्य न होत नसे. त्यामुळे अनेक शेतकरी अनुदान किंवा लाभ घेण्यासाठी अनेकदा अपयशी ठरत होते. या पद्धतीमुळे वेळ, श्रम वाया जात असे. लाभासाठी पुन्हा पुन्हा काढाव्या लागायची सोडत. मित्रांनो, पूर्वी शेतकऱ्यांना सोडत मिळवण्यासाठी, योजना मिळवण्यासाठी अनेकदा अर्ज पुन्हा पुन्हा करावा लागायचे. यामुळे त्यांना वेळ खाऊ आणि थकणारा अनुभव येत होता. अनेक वेळा अर्ज करूनही काही परिणाम होत नसल्यामुळे शेतकरी निराशित होत असे. या समस्येमुळे योजना मिळवण्यात अडचणी येत होत्या. शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करून नव्या धोरणाचा लाभ घेणे आवश्यक आहे. अर्ज करताना आपली माहिती, जमीन व पीक तपशील अचूक भरावे. योग्य माहिती भरल्यास योजना सहजपणे मिळू शकते. पोर्टलवर अर्ज केल्याने शेतकरी त्याचा लाभ वेळेत आणि सुरक्षित पद्धतीने घेऊ शकतात.
नव्या धोरणाचा असा होणार फायदा. मित्रांनो, या नव्या धोरणामुळे शेतकऱ्यांचा वेळ वाचेल आणि अर्ज प्रक्रियेत ताण कमी होईल. शेतकऱ्यांना त्यांच्या मेहनतीचे योग्य फळ मिळेल आणि योजना अधिक परिणामकारक ठरतील. तसेच कोणावरही अन्याय होणार नाही आणि योजना न्याय पद्धतीने वाटल्या जातील. या बदलामुळे शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि ते योजनांचा अधिक फायदा घेऊ शकतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे राज्य सरकारने नवीन धोरण सुरू केलेलं आहे, कारण की बऱ्याच वेळा या योजनांमध्ये सर्व शेतकरी जवळजवळ अर्ज करत होते, परंतु सर्व शेतकऱ्यांना नाही तर नेमक्या शेतकऱ्यांना योजनांचा फायदा मिळत होता आणि तोही लकी ड्रॉ पद्धतीने. त्यामुळे बऱ्याचशा शेतकरी या योजनेपासून वंचित राहत होते. परंतु आता या नवीन धोरणामुळे जवळजवळ सर्व शेतकऱ्यांना, जे शेतकरी अर्ज करतील त्या सर्वांना आता या योजनेचा लाभ मिळण्याची शक्यता दर्शवली जात आहे. तर मित्रांनो, अपेक्षा करतो माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.